तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस, बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क 8806112784. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
गाडी आडवी मारल्याबद्दल जाब विचारलेल्या कारणावरून एका तरुणाचे अपहरण करून त्याला घेऊन जाऊन बेदम मारहाण करण्यात आल्याची तक्रार गणेश अशोक भगत, वय 29, राहणार भिवघाट रोड, खानापूर याने शनिवारी रात्री 8 वाजता तासगाव पोलिसात दिली आहे. या प्रकरणी माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदेसह 8 जणांवर तासगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये अमित पंजाबराव शिंदे, शंतनू राजेंद्र शिंदे, अजिंक्य सुहास शिंदे, ओंकार अप्पासो पाटील, शक्ती विलास धेंडे, उमेश मुलायम तोराप्पा धेंडे, सुहास मालोजी शिंदे, खंडू शिंदे यांचा समावेश आहे. पोलिसात दिलेल्या तक्रारीत जखमी गणेश भगत यांनी म्हटलं आहे की, मी माझी आत्या सुनंदा पाटील हातनूर यांच्याकडे राहतो. 31 डिसेंबर रोजी 5 वाजता खानापूर गावातून माझ्या घरी दुचाकी मोटरसायकलवरून चाललो होतो. त्यावेळी सुहास मालोजी शिंदे, राहणार बेनापूर, हा त्यांची चारचाकी गाडी घेऊन खानापूर गावाकडे येत होता. श्री मेडिकल चौकात त्याने त्याची चारचाकी गाडी आडवी मारली. त्यावेळी आमच्यात किरकोळ वादावादी झाली. तो मला शिवीगाळ करून निघून गेला. गाडी आडवी मारल्याचा जाब विचारला असता सुहास शिंदे मला म्हटला, तुला बघून घेतो, तुझे लई नाटक चालले असं म्हणाला. त्यानंतर आमचा वाद मिटला होता. परंतु 3 जानेवारी रोजी दुपारी 12च्या दरम्यान मारहाण झाल्याची तक्रार दिली आहे.